जय खानदेश, जय मनुमाता, जय श्रीराम. आज आमच्यासोबत शेतकरी ग्रुप यांचे पदाधिकारी आलेले आहे. त्यांनी आमचा माहोल बघितला पाटील ग्रुपचा रात्री आणि ते जल्लोष वगैरे बघितला. अक्षरशः त्यांनी शेतकरी ग्रुप सोडून ते आमच्या पाटील ग्रुपमध्ये येऊन लागले. तर चला बरं, त्यांच्या भावना विचारून बघू. भाऊ, तुमचं नाव काय?
इतेश योगेश पाटील.
बरं, कसा वाटणार तुमले कार्यक्रम रातना?
भारी.
मग तुम्ही शेतकरी ग्रुप आहेत ना? कोणता आहे आता ग्रुप?
पाटील.
पाटील ग्रुप माही लागणार का?
हा.
हां. भाऊ, तू नाव काय?
रोहन सुनील पाटील.
हां, कोणता ग्रुप होता तुम्हाला?
शेतकरी.
आता कोणता ग्रुप आहेत?
पाटील.
कसा वाटणार रातना कार्यक्रम?
छान.
भाऊ, तू नाव काय?
हर्षल योगेश पाटील.
हां, कोणता ग्रुप होता तुम्हाला?
शेतकरी.
आते?
पाटील.
मग शेतकरी ग्रुप, मग आता ते योगेश पाटील ना ते आहेत, योगेश म्हणे, योगेश भाऊ आहेत. मग तेसले आते हद्दपार करते नाही का?
हा का नाही?
हाव.
सोडते नाही तेसले आते?
हाव.
हा, तर हे झाली पक्षातच बंडखोरी नाही आहे भाऊ, बरं का. हे बंडखोरीचं माहोल जो आहे हा पक्षात नसून हा आमच्या गणपतीच्या याच्यात सुद्धा आहे. लहान लहान चिमुरड्यांमध्ये सुद्धा बंडखोरीचं प्रमाण होऊन गेलं बघा. आता बापाने स्थापन केला शेतकरी ग्रुप आणि मुलांनी पक्षप्रवेश केला पाटील ग्रुपमध्ये. तर हा व्हिडिओ नक्की ना एक कॉमेडी म्हणून शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनुमाता.